तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या snapper king YouTube चॅनलला. आणि मित्रांनो आज आपली म्हणजे उद्या आहे आपली लावणी, पण आज मम्मी आली एकटीच शेतावर मोठ म्हणजे दार खणायला. तर दाखवतो तुम्हाला. आणि मित्रांनो पाऊस आलेला मागाशी, तर पाऊस आल्यावर पाणी लगेच वाढतं इकडं, तर त्या भीतीने मम्मीने लावायला सुरुवात केली. तर दाखवतो एकटीनेच किती लावलं आहे आतापर्यंत. आणि उद्या पण माणसं केलीत तर उद्या पण ब्लॉग बनवू. आज पण दाखवतो दार कशा प्रकारे खणतात आणि कसं लावतात ते. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओचा आनंद घ्या. आणि आज आम्ही लावलेली दार दाखवतो तुम्हाला. या दारीतून पूर्ण ते खणून झालं आहे, बघू शकता हे पूर्ण दार आहे. ही नंतर खणून तिकडं पूर्ण मोठ्या शेतात लावले जातं, नंतर मग ते मोठा होऊन भात तयार होतं त्याचा. इकडं मित्रांनो एवढी दार सकाळपासून मम्मीने एकटीनेच खणून लावले. आणि आत्ताच आपण मुंबईवरून आलो तर आपल्याला झाला लेट. तर उद्या पण मित्रांनो माणसं गेलीत तर उद्या पण दाखवतो तुम्हाला कशा प्रकारे लावणी असतं आणि काय ते. आणि इथं पाणी फुल भरल्यामुळं पाय पण खूप जातात, कारण न नदीचं पाणी आलेलं जास्त आणि पाणी जास्त राहिल्यामुळे चिखल झालं मस्त. तर नांगर किकची जास्त काही गरज नाही. बघू शकता हे पूर्ण आमचे दार आहे. यातली एवढी काय संपणार नाही, आम्हाला पहिले वाटलेलं की संपल, पण एकदा टाकली परत टाकली एक्स्ट्रा, कारण पाऊस होता, पावसामध्येच पाऊस येत जात होता, तर अर्धी दार मेल्यामुळं बघू शकता मध्ये मध्ये खड्डं दिसतात. तर इथली दार मेलेली आहे आणि एवढी आहे तर ह्यातली थोडी अर्धीच लागेल, आणि अर्धी कोणाला गरज असेल कोणाला नसेल तर त्यांना देऊन टाकू. बघा पूर्ण शेत उद्याच्या मित्रांनो अर्ध्या दिवसातच लावून होईल, दुपारपर्यंत चार माणसात लावून होईल एवढाच शेत आहे. मला दाखवतो तुम्हाला मिलिंद तिकडे ट्रॅक्टर झाला, मिलिंदनी ट्रॅक्टर चालवते, दाखवतो तुम्हाला. मित्रांनो आपल्या बाजूच्या शेतात नांगरणी चालू आहे, मिलिंदनी ट्रॅक्टर धरला आहे. तर मित्रांनो आधुनिक यंत्रणामुळं बैलांना टोणग्यांना खूप आराम आला आहे आणि काम पण मित्रांनो फटाफट होतं. जिथं दोन चार जोड्या लागत होत्या बैलांच्या किंवा टोणग्यांच्या, तिथं एक ट्रॅक्टर एक तासामध्ये काम करत आहे. बघूया मिलिंद धरलाय ट्रॅक्टर, ट्रॅक्टरमध्ये गवत अडकलाय, तो काढण्याचं काम चालू आहे. हा बाबास बैल जोडी घेतली, ट्रॅक्टर काय धरलास, कशाला घेतलंस ते मग? हा बाबांनी पण जोडी घेतले, पुढच्या वर्षी फायनलला धावल शंभर टक्के. गावातला ड्रायव्हर मिलिंदला टळतो.
ड्रायव्हर मिलिंद कोण आहे?
कोण आहे? कोण ना व्हिडिओ करतोय मित्रांनो. ट्रॅक्टरमध्ये पण जसं बैलांच्या नांगरामध्ये घाण अडकतं तसे ट्रॅक्टरमध्ये पण मित्रांनो घाण अडकतं. कारण एवढा लवा झाला इथं तर पूर्ण अडकलं त्याच्यात. तर ते सोडवल्यानंतर पूर्ण परत काम चालू होईल. मिलिंद ड्रायव्हर आपला कंटिन्यू आता सीझन चालू आहे त्याचा वर्षातला, रोज नांगरणी वास. बघा मित्रांनो नांगर की आता फ्री, आता चालू करते मिलिंद ट्रॅक्टर. गेअरवर पूर्ण काम आहे. बघ शकता चालव चालव. एवढी मित्रांनो नांगरी केली त्यांनी. बघ आता गवत किती आहे, सगळा पाळलाय. शेत पण लय मोठा आहे. पूर्ण नांगरकी चालू आहे याची. तर मित्रांनो मिलिंदची चालले नांगरकी, आपण पण ट्राय करूया ट्रॅक्टर जमते का आपल्याला चालवायला.
भेट सगळा धर तर धर चालतंय, धर.
यार इथे असते असते बोलतो समोर ना समोर
हात काढ, हात हात काढ, हात. हा इकडे इकडे इकडे.
हा
तू जाईल सोड, काय नाही. तो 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 इकडे जातो,
शिकाऊ गडी आहे हा ड्रायव्हर आमचा, हा नवीन ड्रायव्हर आहे शिकाव. याला
धर धर मी.
मित्रांनो हा पनवेलला ट्रॅक्टर चालवणं मित्रांनो सोपा काम नाही. एक दोन राऊंड मारत एवढा ढोपारभर चिखलानं चालणं म्हणजे, आणि मित्रांनो दिवसभर ट्रॅक्टर चालवणं म्हणजे रात्रीची झोप मजबूत एकदम. एवढं चालायचं आहे त्या पाठीमागं. आणि असे जर घाण असली शेतात तर पूर्ण क्लिअर करायला मित्रांनो जवळजवळ दोन तीन तास वेळ जातात. तर दोन तीन तास त्या ट्रॅक्टरच्या पाठी चालायचं आहे. काम एकदम खतरनाक. मित्रांनो नांगरकी चालू आहे आणि जिताडा घातला मित्रांनो, खतरनाक साईज हा बघा जिताडा.
हा बघा मित्रांनो साईज जिताड्याची, खतरनाक साईजचा. तर न तल्यात सोडासारखं पीस आहे एकदम. तर तल्यात सोडवत आपण. बघा मित्रांनो जिताडा, तर जातो तल्यात सोडायला त्याला. तर मित्रांनो आजच्या दिवसाचं शेतावरचं काम आटपलं आहे. मम्मी आता बांध कापाय घेतला मम्मीनी. बघता एवढी लावणी लावून झाले. आणि आपण चाललो तल्यात जिताड सोडायला. बांध साफ करते. हा बघा जिताडा भेटला.
कुठं आहे चालेल सर.
ते त्यांच्या शेतात तल्यान सोडून येते. नाही एकच भेटला तो, लाव्यावर आला तो वरती. बघता मित्रांनो हा शेत माहित आलो जाऊन मी त्या दिवशी. एवढं शेत झालं आपलं लावून. तर मित्रांनो आजच्या दिवसातलं काम मम्मीने एकटीनेच केलं आहे. अजून पण आता थोडासा राहिला गवत कापायचा, तो कापतोय. पाटे बघा पूर्ण झाले लावून अर्धा शेत. तर आजचा उद्या दाखवतो मित्रांनो पूर्ण लावणी झाल्यानंतर. मित्रांनो बघा अजून एक जिताडा भेटला लावणीत. चांगली मित्रांनो सोडासारखी तल्यात साईज आहे बघा. थोड्या टायमाने ह्याला पण सोडायला तल्यात. तर मित्रांनो काल लावणीचं काम चालू होता आपला, आणि आता आपण आज पण काम पूर्ण करत आहोत शेत लावायचा. पार्टी शाया आले नाश्ता घेऊन शेतावर सर्वांना. आज माणसं आहेत लावायला.
चल चल.
ऐकर नाश्ता घेऊन आले एक नंबरची आलशी.
मग माझ्यासारखा तिने बी मस्त की ह्या टाकलाय बघ, जाम कोथमीर.
लावणीचं काम चालू आहे आणि आता नाश्ता करताना सर्व.
चमचे ना
त्याला नको नको त्याला.
एक रंग का काय मॅचिंग हाय डब्यांची.
मित्रांनो आपण पण नाश्ता करून घेऊया.
अ या
घे तुला तर ते झाकण ठेव त्यावर.
जेवायला टाकू दे.
आता लावणीचं काम चालू आहे आपला, आणि इकडं हुसेन इंडिकेटरला चालायला सोडलं. हुसेन हुसेन आहे इकडं. इकडं आपला इंडिकेटर.
या वाढत मित्रांनो मारायला येते, असा चारायला सोडला शांत आहे गडी. वा साल्या. तर सर्वांचेच मित्रांनो लावणीची कामं चालू आहेत आणि इकडे आपल्या बाजूच्या शेतात पण धार खणणीचं काम चालू आहे. दाखवतो तुम्हाला किती माणसं आहेत ती. एवढी माणसं काम करतात शेतात.
गाणं घे आता यार आपला.
सर्वांचे मित्रांनो लावणीचे तर कामं चालू आहे तिकडं. आणि मित्रांनो नांगरकी दाखवतो तुम्हाला. आता मित्रांनो जास्त ठिकाणी बघायला भेटणार नाही, कारण कोण ढोरं वगैरे बाळगत नाही. तर हे मित्रांनो टोणगं वगैरे बाळगणं तर रेअर झालं एकदम. दाखवतो तुम्हाला नांगरकी मित्रांनो. ट्रॅक्टर आता आधुनिक यंत्रणा आल्यामुळे जास्त कोण टोणग्यांचा वापर करत नाही आणि आणि सांभाळून ठेवलं. तर बघू शकता नांगरणीचं काम चालू आहे त्यांचा. मित्रांनो हे नांगरकी केल्यानंतर इकडं दार खणायचं काम चालू आहे. की दार खणणार नंतर मग पूर्ण शेतात लावणार. बघू शकता इकडे मित्रांनो पूर्ण नांगरल्यानंतर इकडे दार खणण्याचं काम चालू आहे. सर्वांच्या मित्रांनो आता लावणीची कामं चालू आहेत. काल सकाळी
बरंच ना दिसलाच नाही काय रे.
मस्त मस्त नाही काल होतं सांग सकाळी काकाच्या गाडीवर आलो प्रवाशी. आता पण मित्रांनो दार खणणीचं काम चालू आहे आणि तिकडे नांगरणीचं काम चालू आहे. मित्रांनो हेच खणल्यानंतर पूर्ण सर्व जेवढं खणले ते त्या शेतात लिहून लावणार आहेत.
हो बे संभाल ह्या वाटे बाबलीचे काटे लावल्या भंडारने.
कुणाची बांधावर निंगळणार हिवयानी कुणाची, ह्या जिनाय त्याजी मन्या दादाची, ह्या जिनाय त्याजी हे मन्या दादाची, बांधावर निंगळणार हिवयानी कुणाची, बांधावर निंगळणार हिवयानी कुणाची, या जिनाय त्याजी. काय खातो होय मी ना नको सकाळ ना. ए आमने सुरेश हा सुरेश ओळख ना मान मी तेरा मी कुणाची बांधावर निंगडणार हिवयानी कुणाची, या दिनाय त्याजी रमेश दादाची, ह्या दिनाय त्याजी हे रमेश दादाची.
मित्रांनो लावणीचं आता काम बहुतेक झालेलं, आपला अर्धा शेत जास्त लावून झाला, थोडाच बाकी आहे, तो पण होईल लावून आता थोड्या वेळाने.
त्यांनी कॅमेरा चालू केला, तुमचं ते कॅमेरा चालू केला ना.
आता काय घ्यायला पूर्ण कॅमेरा काय चालू केला?
अगं ह्याच्यात पाच देवांची नाव घे.
कधी आई हो कॅमेरा आता वायचीच राहिले आपली पाय.
घ्या चला.
हो दे घे वाईट घे जरा काढतो घे.
आता काय नाही व्हायचं ग लावलास तरी. मग पाठीशी राहिल्यावर काय परत चाय घेऊन
मग थांब चाय घेऊ दे,
मग तिकडे पातळच लागून ना आता.
चाय घेऊ दे मामा. आम्ही पाचला गेलो का मग पुरा गाणं.